Audio Jungle.
मी Dnyaneshwar Uattamrao Varhade, विशेष शिक्षक, अंधनिवासी विद्यालय, बुलढाणा. माझ्या कवितेचे नाव आहे ज्योत पणतीची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. पहिली शाळा मुलींची पुण्यात ज्योतिबा सावित्रीची. पहिली शाळा मुलींची पुण्यात ज्योतिबा सावित्रीची. केला उद्धार बा आपण बहुजन समाजाचा. केला उद्धार बा आपण बहुजन समाजाचा. हौद केला घरचा खुला सर्वांना पाण्याचा. हौद केला घरचा खुला सर्वांना पाण्याचा. कृतज्ञ आहोत बा आम्ही, कृतज्ञ आहोत बा आम्ही लेकरे तुमची. कृतज्ञ आहोत बा आम्ही लेकरे तुमची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. शिक्षिका पहिली मुलींची माय सावित्री होती. शिक्षिका पहिली मुलींची माय सावित्री होती. फेकली सनातन्यांनी तुझवर चिखल अन माती. फेकली सनातन्यांनी तुझवर चिखल अन माती. नाही जुमानले कधीच तू विरोधास त्यांच्या. नाही जुमानले कधीच तू विरोधास त्यांच्या. दिधले शिक्षण मुलींना तू शाळेत सर्वांच्या. दिधले शिक्षण मुलींना तू शाळेत सर्वांच्या. चूल अन मूल, चूल अन मूल मर्यादेला दिलीस मुठमाती. चूल अन मूल मर्यादेला दिलीस मुठमाती. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. धोंडीरानम धोंडीराम अन रोडेचा तुम्ही केला उद्धार. धोंडीराम अन रोडेचा तुम्ही केला उद्धार. व्यथा मांडली शेतकऱ्यांची ब्रिटिशांसमोर.
दुष्ट रूढी अन परंपरेला दिधली मूठ माती. दुष्ट रूढी अन परंपरेला दिधली तिलांजली. दुष्ट रूढी अन परंपरेला दिधली तिलांजली. सत्य शोधक समाज याची निर्मिती केली. सत्य शोधक समाज याची निर्मिती केली. व्हावे ज्ञानी बहुजनांनी इच्छा बा तुमची. व्हावे ज्ञानी बहुजनांनी इच्छा बा तुमची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. करते तिमिरा नष्ट क्षणात ज्योत पणतीची. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.